उर्वरित पांडववीर का बाजूला राहिले जरा संशय वाढू संशय तुमचा रास्त आहे पण अभिमन्यू न उडी पुढे ठोकली याच्या मुळाशी कारण आहे ऐकूया मागच्या बारा दिवसात अभिमन्युन केलेले पराक्रम जग निदर्शनास आहे निश्चित आणि म्हणूनच अभिमन्यू न आपल्या काकांकडे हक्क झाला

अभिमन्यू प्रवेश करता झाला रे भेदत मी आता तुमच्या पर्यंत आलो चक्रवुआच्या प्रत्येक कड्यावर एक महारथी आणि त्याच्या सोबत दहा हजार सैन्य आहे या विश्वाच्या पाठीवर दहा हजार वीरांशी जो एकता लढतो त्याला रथी म्हणून संबोधलं जात दहा रथींशी जो एकता लढतो त्याला अतिरक्ती म्हणून संबोधील जातं दहा अतिरक्तीची जो एकता लढतो त्याला महारथी म्हणून संबोधिल जात चक्रमूळ ज्या द्रोणांनी निर्माण केला त्यांनी प्रत्येक कड्यावर एक एक महारथी आणि त्याच्याबरोबर वर दहा हजार सैन्य ठेवलं एकत्या अभिमन्युनं आपल्या पराक्रम योगे या साऱ्या कड्या भेदल्या म्हणते माझ्या काकांनी आणि माझ्या आईनं माझ्यावर जो विश्वास दाखविला चक्रविवारचा भेद करण्यासाठी धनोंतरी पार्थमाची माझी बिंदू देवता नसली तर त्या न योग्य आहे हे मी पटवून दिलेलं धन्यता धन्यता दिली होती समाधान आता राहिला प्रश्न चक्रयुवाचा भेद केला याचा अर्थ कौरवांवर विजय मिळवला अशातला भाग नव्हे मी समज हे मन्यू तुला आत येण्यासाठी संधी दिली ती या जयंद्रतान जाणतोय कारण सहा कड्याचा बाहेर सातवं आवरण सातव्या कड्या कड्याप्रमाणे भासतो तिथंही दहा हजार सैनिक असतात पण काय आहे ते तेवढे निष्णात पारंगत नसतात म्हणून त्यांना बाहेर जेवलं जातो पहिल्यांदा तिथं तुझा थोडा आत्मविश्वास आम्ही उंच केला त्यानंतर तू पहिल्या कड्यातून पुढे पुढे प्रवेश करत गेलास अरे दुप्पट गतीनं फिरणारे ते सैन्य एक बाजून एक कडी फिरली तर दुसरी कडी उलट्या बाजूने फिरते असं असताना तू आलाच

शब्दां शब्द सत्यतेची खूणच दर्शवतोय आणि म्हणूनच मी आपल्याला सूचित करू इच्छितोय चक्रविवाह सहा कड्यांचा पण जे सातवजुन आहे तो फक्त एक आभास आहे तो तू तो आभास दर्शविला जातो कोणत्या रीतीने दर्शविला जातो हे मी सांगतो सातव कला आभासी दर्शवलं जात कारण सातव्या कड्यावर असणाऱ्या महारथाच्या ध्वजाची पतंगा ही अति उंच ठेवली जाते कारण अति उंच ठेवल्यामुळं समोर येणाऱ्या वीराचा विश्वास हा डळमळत व्हायला हवा नेमकं इथं काय प्रकरण चालतंय तिथं मी विजय मिळवला पुढच्या कड्यात प्रवेश करता झालो पुढचं कड उलट फिरत होत उलटा फेरा होता हे ज्यावेळी मी पाहिलं त्यावेळी माझ्या रथाची गती त्या कड्या एवढीच मी वाढवलेली आहे आणि म्हणूनच सारा दृष्टी करीत माझे पराक्रम या विश्वाला दाखवत तुमच्या बरोबर मी आलेलो आहे अर्थात त्याच माझ्या पराक्रमाची बाजी लावत मी सुप्रुम या चक्रवातून माघारी जाईल आत्मविश्वास असेल तर लक्षात ये शब्दाचे हिमले बाजून शिखर गाठता येत नाही आत्मविश्वास असावाच लागतो पण पराक्रम हे त्यापेक्षा महत्वाचे आहे आणि हे मी तुला का सूचित करतोय युद्धाचे बारा दिवस तू अनुभवलेस आम्ही अनुभवले जगत ते रती महारती या युद्धात मारले जात आहे म्हणून हे मन्यू तू विचार करून पावलं टाकणं गरजेची होती तू कर्तव्य प्रधान बनलास तू भावनेला महत्व दिलंस कारण पिता नाही म्हणून पित्याच्या वतीनं म्हणे लक्षात ठेव कर्तव्य पूर्ण करण्यासाठी टाकलेली पावलं तुला यशस्वी करता येणार ना नाही त्यासाठी लागतं आणि सिंधुराज जयंत्र तुला ते बळ अजमावायला संधी देणार नाही हे लक्षात ठेव सिंधुराज जयंत्र बोललेले तुमचे शब्द आमच्या काळजाचा का भेद घेऊन जात आहेत जरूर तुमच्या म्हणण्याला मी मानमान्यता दर्शवेन पण ती एकाच बाजून आपलं रास्त ठरू शकेल देत या चक्रविहात म्हणजे एका बाजूने मृत्यूची दाडच याला म्हणूया त्या मृत्यूच्या दाडेत या अभिमन्युनं उडी ठोकली ठीक भावनेनं झोपली कारण या चक्रविवाहाचा भेद करण्यासाठी पांडवांच्या वतीनं

लक्षात ये मी झटतोय तो माझ्यासाठी नाही मी झटतोय तो माझ्या पाहुण्यांसाठी माझ्या मी माझ्या पाहुण्याना वर काढण्यासाठी झटतोय आणि असे जर का पाहुणे पाहुणे एकमेकाला साथ देऊ लागले तर हा आदर्श मला घालून द्यायचा आहे यापुढे सारे पाहुणे एकत्र या आणि सहकार्य करा हे आम्ही जयेंद्र तुम्ही तुमच्यासाठी आला नाही तर पाहुण्यांना सहकार्य करण्यासाठी का येऊ नये मला तुम्छे तुम्छे सांगा शंभर कौरव तुमचे पांडव तुमचे पाहुणे पंच पांडव ही तुमचे पाहुणे तू मानायला जर सांगत असशील शंभर पुढे केलेस मी मानिले तर एकशे एकाना माने एकशे सहा पैकी पाच मी कधी मानलं नाही आणि याचा पुढे मानणार नाही मग मत... एकशे म्हणजे तू विसरलास तर आठवण करून देतोय युयुत्सुला विसरू नकोस होय माझा वेव ना जायला काही हरकत नाही शंभर कौरव आणि युयुत्सु म्हणजे एकशे एकांना ओ... तुम्ही मानता आणि पाच पांडवांना तुम्ही मानत नाही म्हणजे तुम्ही कौरवांना प्राधान्य देता कौरांसाठी आला तर समोर कारण पंच पांडव ही तुमचे पाहुणेच आहे ते तू थांबून नाही माझ्या मनावर आहे माझ्या मनावर आहे बरोबर की नाही हो <laughs> मनावर

अभिमन्यू तुमच्या नेत्रासमोर उभारायला स्वाभिमान घेऊन तुमच्या समोर चला स्वाभिमान घेऊन फिरक्षा तुमच्या समोर असलेला सैन्याचा स्वाभिमान घ्यायला विसरू नको तुम्ही शंभरांचा घ्या एकशे एकांचा घ्या मी पातांना विसरणार नाही